प्लीज म्हण, प्लीज प्लीज म्हण. जाऊ नये, जाऊ नये. आवाज दे, आवाज दे. सॉरी म्हण, सॉरी. सॉरी म्हण त्याला, सॉरी म्हण. प्लीज म्हण, प्लीज. तो आपलं ऐकत नाही ना, आपण खेळूच नाही त्याच्यासोबत. आपण खेळू नाही त्याच्यासोबत. तो आपलं ऐकत नाही ना. आपण इकडे बघ, आपण खेळायचंच नाही त्याच्यासोबत, हो ना? खेळायचीच नाही त्याच्यासोबत. मारलं ना त्याला, पिहूला मारलं ना तू, म्हणून गेला. आता पुन्हा मारशील का?
आजची व्हिडिओची सुरुवात अशी रडकी मळकीच. पिहू खेळायला जायला लागला तर तुम्ही बघितलं ना, मोक्षूने इतका आकांत घातला ना, त्याचं म्हणणं असतं तू फक्त माझ्यासोबत खेळ. पण आता पिहू मोठा झाला आहे, त्यामुळे त्याला मोक्षूसोबत खेळायला आवडत नाही, त्याला बाहेर खेळायचं असतं. बरं, पण चला आता या दोघांमुळे मला व्हिडिओ स्टार्ट करायलाही लेट होतोय.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो चला, आज व्हिडिओची सुरुवात पुन्हा जी आहे माझ्या गार्डनमधनं करते आहे. इतक्यात बऱ्याचदा मला कमेंट येते बघा की ताई, जेव्हा तू तुझ्या गार्डनमध्ये असते, तुझ्या झाडांसोबत असते, तेव्हा तू खूप आनंदी दिसते आणि तशी व्हिडिओ बनवत जा, गार्डनमधले जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत जा म्हणून. आणि खरं सांगू का, म्हणजे गार्डनमध्ये काम करताना मला इतका आनंद मिळतो ना, हरवून जाते मी असं म्हटलं तरी चालेल. माझी प्लांट म्हणजे माझं garden सर्व सुख दुःख नाही, दुःख दर्द की दवा.
माझ्या म्हणजे.
<laughs> जरा फिल्मी वाटतंय पण खरं आहे. मी माझ्या गार्डनमध्ये आले की स्वतःलाही विसरते, बाकी दुःख दर्द किंवा इतर गोष्टी त्या तर मग <laughs> लांब लांब राहतात माझ्यापासनं. सो चला, आता व्हिडिओची सुरुवात मस्त गार्डनपासूनच करते. तुम्ही बघताय चेअर, मस्त चेअर टाकून बसलेली होती केव्हाची, आणि म्हटलं चला आता जे आहे व्हिडिओलाही सुरुवात करते आणि माझ्या कामांनाही सुरुवात करते. सो काल बघितलं तुम्ही एका छोट्याशा प्लांटरमध्ये जे मी एका भरणीपासून बनवलेलं आहे, त्यामध्ये मी काय ते झेड प्लांट हे केलं, झेड प्लांट लावलं. आता माझा विचार चालला आहे की त्याला मला hanging planter बनवायचं आहे. ॲक्च्युली त्यासाठी मी काय ते मायक्रमही यूज करू शकते, पण मायक्रम सध्या माझ्याकडे नाही आहे किंवा साधी कोणती दोरी वगैरेही नाही, आणि सुतळी आहे पण ती इतकं वेट काही सहन करू शकणार नाही. सो एक प्लांटर माझं तुटलं होतं भरपूर दिवसापूर्वी, सो त्याच्या ह्या साखळ्या मी जपून ठेवल्या होत्या. सो ह्या साखळ्या आता त्याला लागतात का ते ट्राय करते, म्हणजे माझं छान नवीन असं आणि तेही सुंदर असं hanging planter आणखी एक तयार होईल. आऊच.
असं धरून धरून हात दुखून आला. सो आधी हे काम करते, त्यानंतर ही बरीचशी कामं आहेत, म्हणजे रेग्युलरची कामं सोडली तर बरं.
आणि आता मला ना हे जे प्लांटर दिसतंय तुम्हाला, याला कन्वर्ट करायचं आहे हँगिंग प्लांटरमध्ये. त्यामुळे मी बघा ही लोखंडाची एक सळी आहे ती गरम करून आणली आणि व्यवस्थित जे आहे 3 साईडला याला होल पाडून घेतलेत. आणि हे जे माझ्याकडे काय म्हणतात त्याला साखळ्या आहेत त्या मला आता याला अटॅच करून घ्यायच्या आहेत. hanging planter साध्या प्लांटरपेक्षा महाग असतात, बऱ्यापैकी महाग असतात आणि तरीसुद्धा रडून रडून मागे लागून लागून, रडले नाही असं सांगायसाठी सांगते आहे, पण तरी हट्ट करून करून जे आहे 6 चा सेट जो आहे हँगिंग बास्केटचा मी आणला होता 4 वर्षापूर्वी, पण त्यातली एक बास्केट तुटली. सो तिच्या ज्या साखळ्या आहेत त्या मी जपून ठेवल्या होत्या, कारण मला त्याचं मूल्य माहीत होतं किती मला एफर्ट्स घ्यावे लागले होते ते माझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी. त्यामुळे फेकून द्यावंशा काही मला वाटल्या नाही. आणि पण बघा आज त्या माझ्या उपयोगात कशा येत आहेत ते. हे जे दिसतंय ना तुम्हाला प्लांटर, दिसायला किती सुंदर दिसतंय ना, पण ॲक्च्युली हे जे रिकामी भरणी असते ना ते अर्ध्यातनं कट करून त्याच्यापासनं बनवलं आहे. आणि जे माझे हँगिंग प्लांटर्स मी इतके पैसे मोजून आणले होते ना त्याच्यापेक्षाही 10 पटीनं सुंदर दिसतंय, माहिती आहे का. <laughs> बघा, आणि यामध्ये आत्ता मी लावलं आहे हँगिंग प्लांट. आणि चला आत्ता याला त्याच्या जागेवर हँग करते. आणि बघा मस्त माझं स्वस्तात मस्त घरच्या घरी hanging planter बनून तयार आहे. तुमच्याकडे अशा भरण्या असतील किंवा काही पण छोट्या मोठ्या बकेटा वगैरे असतील ना, सो त्यांनासुद्धा तुम्ही असे साखळ्या जरी तुमच्याकडे नसतील तरीसुद्धा मायक्रमच्या मदतीने किंवा जी दोरी येते बघा जाळवाली तिच्या मदतीने hanging planter बनवू शकता. खूप मस्त दिसतात आणि चांगले स्टर्डी पण असतात, टिकतातही. चला आता हे एक महत्त्वाचं काम होतं जे मला करायचं होतं, सो ते झालं.
माझ्या garden मध्ये ना लवकरच तुम्हाला भरपूर फुलं दिसणार आहेत. आणि हे सरप्राईज खरं तर मलाही आत्ताच मिळालं. भरपूर दिवस झाले, म्हणजे मला सवय आहे बरं का, प्रत्येक प्लांट असं निरखून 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 पाहते, पण आता या कलांचूच्या प्लांटला बरेच दिवस झाले एकही फुल आलं नाही, त्यामुळे काही त्याच्याकडे लक्षही दिलं गेलं नाही. म्हणजे लक्षही नाही म्हणजे फुलं वगैरे येत आहेत की काय वगैरे असं काही पाहायला गेलं नाही. आणि आज बघितलं आणि इतकी सरप्राईज झाली ना मी, का ते दाखवते तुम्हाला. बघा याला किती साऱ्या कळ्या आल्यात, असं भरगच्च भरणार आहे हे काही दिवसातच फुलांनी. बघा प्रत्येक डहाळीला कळ्या आलेल्या आहेत, प्रत्येक डहाळीला. इथे भरपूर कळ्या आहेत. त्यानंतर इथे बघा, इथे छोट्यात छोट्या मोठ्यात मोठ्या प्रत्येक डहाळीला कळ्याच कळ्या आलेल्या आहेत. फक्त या प्लांटला नाही आहेत, कारण I think याला व्यवस्थित ऊन मिळत नाही त्यामुळे असेल. आणि इथे पण बघा, ओ my God, आणि इतका आनंद झाला आहे ना मला आज, तुम्हाला मी शब्दात नाही सांगू शकत. भरपूर दिवस झाले माझ्या garden मध्ये फ्लॉवर नव्हते. हा जो माझा जास्वंद आहे याला बऱ्यापैकी फुलं येत होती, पण मी काय केलं होतं, याची कटिंग केली होती, कारण याची ना ग्रोथ व्हायला लागली होती आणि मी म्हटलं उभं उभं वाढेल, त्यामुळे त्याला छान बुशी बनवायचं होतं, म्हणून जे आहे मी त्याची ना कटिंग केली होती. तुम्हाला दिसत असतील बघा, खूप सारे नवीन ग्रोथ इथेही तुम्हाला पाहायला मिळेल. सो त्यामुळे याला फुलं येत नाही आहे सध्या तरी. आणि त्यामुळे बरेच दिवस झाले माझ्या garden मध्ये फुलांचा सुकसुकाट होता, पण आता माझं garden मस्त फुलांनी भरून जाणार आहे. बघा या साईडला तर याला कळ्याच कळ्या आहेतच, इवन बाहेरच्या साईडला जे प्लांट गेलं आहे ना त्यालासुद्धा भरपूर कळ्या आहेत. कसे दाखवू, पण दाखवू कशा तुम्हाला ते कळत नाही आहे, पण कसं कसं दाखव. खरंच 4 ते 5, 5 नाही 6-7 फांद्या आहेत बाहेरनं आणि त्याही भरगच्च कळ्यांनी भरलेल्या आहेत. म्हणजे लवकरच माझी ही जी ड्राय बाल्कनी आहे ही सुद्धा तुम्हाला मस्त फुलांनी भरलेली दिसेल. बरं, आणखी एक गुड न्यूज दाखवते. इथे बघा, हे जे जास्वंदाचं झाड आहे ना, हे येलो कलरचं जास्वंदाचं झाड आहे. आईकडनं छोटीशी कटिंग आणली होती, ती मस्त अशी ग्रो झाली आणि मी काय केलं, ते उभं उभंच वाढू नये म्हणून फक्त त्याचा शेंडा जो आहे तो कट केला होता आणि एवढूसाच होता बरं का, आणि अगदी बारीक अशी काळी होती त्याची. आणि मला त्याच्यापासनं झिरो एक्सपेक्टेशन होत्या, मला माहीत होतं ते काही जगणारच नाही, तरीसुद्धा फेकून न देता मी सहज इथे टोचून दिली होती ती. पण झालं काय, थांबा दाखवतेच तुम्हाला. ही ती काडी होती आणि इतकी बारीक हं. बघा त्याची सर्व पानं सुकून गेली होती आणि मला माहीत होतं हे मला उपटून फेकावंच लागेल, पण मी तशीच राहू दिली. कारण बघा, तुम्हाला कोणती कटिंग जरी ग्रो करायची असेल ना तर कमीत कमी पेन्सिल एवढी जाळी तरी तिची असावी लागते. आणि ही तर अगदीच कोहळी अशी फांदी होती, त्यामुळे मला नव्हतं वाटलं ही जगेल. पण तुम्हाला दिसत असेल बघा, इथे दिसते ना, ही नवीन ग्रोथ आहे पूर्ण, माहिती आहे का, त्यामुळे ही जगली. खरंच ह्या छोट्या छोट्या गोष्टी किती आनंद देतात नाही का. बघा ना, म्हणजे काहीच अपेक्षा केली नव्हती, काहीच नाही, फक्त फेकून न देता ती टोचून दिली आणि तिथेही माझं मस्त असं सुंदर नवीन प्लांट तयार होतंय. आणि म्हणजे एखाद्या गार्डनरला यापेक्षा दुसरा आनंद कोणता असेल नाही का. म्हणजे जे गार्डनर असतील ना ते नक्कीच माझ्या या आनंदाशी रिलेट करतील. बरं चला, आता झालंय माझ्या garden मधलं काम. आता बापरे,
हेही एक काम आहे जे 3-4 दिवसापासून पेंडिंग माझं पडलेलं आहे. आता करते नंतर करते, करता करता राहिलंच करायचं. सो आज ना मला धनेपूड जिरेपूड जी आहे ती बनवून घ्यायची आहे. मी ना एकसोबत म्हणजे किलो किलोची काही करून ठेवत नाही, कारण ऑब्व्हियसली आमच्या क्वार्टर आहे आणि इथे ना माहीत नाही का लगेच बुरशी लागते, बुरशी म्हणजे किडे वगैरे लागतात. सो त्यामुळे मी ना थोडं थोडं जे आहे 2-3 महिन्यातून करून घेत असते.
सो 3 दिवसापासून हे आवळे जे आहेत मी या गुळाच्या पाण्यामध्ये भिजायला टाकलेले आहेत. आता हा तिसरा दिवस आहे आणि या आवळ्यांनी मस्त असं गुळाचं पाणी पिलेलं आहे. आणि म्हणजे त्यांना पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय माझ्या. बघा म्हणजे होते ना त्यापेक्षाही त्यांचा आकार वाढलाय आता आणि असं पिळलं की त्यातनं गुळाचं पाणी येतंय. इतकं मस्त ते त्यांनी हे गुळाचं पाणी पिलंय. आता हे आवळे मी यामधनं वेगळे काढते आणि सुकायला ठेवते. पण मागच्या वेळेस केलेली चुकी मी यावेळेस नाही करणार आहे. मागच्या वेळेस मी काय केलं होतं, हे जे गुळाचं पाणी आहे ते फेकून दिलं होतं वेस्ट समजून, आणि तो माझा खरंच खूप मोठा मूर्खपणा होता. म्हणजे मला गुळाचे फायदे माहीत असूनही माहीत नाही का तेव्हा माझं लक्ष नसेल किंवा काही ते फेकून देण्यात आलं. पण खरं सांगू का, आधी बघा घरी पाहुणे आलेत ना, चहा कॉफी दूध वगैरे द्यायची पद्धत नव्हती. आधी गुळाचं पाणी देत होते, कारण गुळाचं पाणी पिणं आपल्या तब्येतीसाठी खूप चांगलं असतं. सकाळी उठून तुम्ही एक ग्लास गरम पाण्यात थोडासा गूळ टाकून म्हणजे चम्मचभर वगैरे टाकून त्याचं पाणी पिलं ना, त्याचे भरपूर फायदे आहेत. आणि बायकांसाठी तर खास करून गुळाचे फायदे आहेत. गुळ पोट साफ करतं, ॲज अ पाचक म्हणून ते काम करतं, खाल्लेलं अन्न पचवायचं काम करतं, मेटॅबॉलिझम बूस्ट करतं आणि सोबतच आपल्याला एनर्जी देतं. इन्स्टंट एनर्जी हवी असेल ना, तुम्ही गुळ शेंगदाणे खा, गुळासोबत काय ते फुटाणे खा, म्हणजे एनर्जी प्रोव्हाइड करायचं काम करतं. आणि गूळ हे नॅचरल आयरनचा सोर्स आहे, त्यामुळे बायकांना जे काही प्रॉब्लेम असतात बघा, हिमोग्लोबिनचे म्हणा किंवा ॲनिमिया वगैरे वगैरे, त्यासाठी गूळ खाणं खरंच खूप चांगलं आहे. आणि तसा तर गूळ आपण खात नाही, तर आयुर्वेदामध्ये पण सांगितलेलं आहे की गुळाचं पाणी हे आपल्या स्वास्थ्यासाठी खूप चांगलं आहे. सकाळी सकाळी उपाशीपोटी पिलं तर त्याहून चांगलं. आणि हे गुळाचं पाणी तर म्हणजे विचारायचं कामच नाही, कारण यामध्ये आवळेही भिजत घातलेले आहेत मी, त्यामुळे आवळ्यांचाही काही प्रमाणात अर्क त्यामध्ये उतरलेला आहे. सो आवळाही पाचक म्हणूनच काम करतो आणि गुळही. सो त्यामुळे हा डबल धमाका असणार आहे, त्यामुळे हे पाणी मी बिलकुल फेकून देणार नाही. हां, पण तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील म्हणजे अतिलठ्ठपणा किंवा खूप वजन वाढतंय बा, गुळ म्हणजे गोड बिलकुलच नकोच आहे आम्हाला, सो अशा वेळेस तुम्ही टाकून देऊ शकता, पण मला तसा काही प्रॉब्लेम नाही. सो इतकं जे आहे गोड मी खाऊन घेते. सो त्यामुळे हे सर्वचे सर्व पाणी मी फ्रीजमध्ये आता म्हणजे ठेवून देणार आहे. दररोज 2-2 3-3 चम्मच एक ग्लास पाण्यामध्ये मिसळून जरी पिलं ना त्याचे भरपूर बेनिफिट्स होणार आहेत, हे मला चांगलंच कळलंय आता.
सो चला हे काम करते. सोबत सोबत मला आता काय जिरं धनेची पेस्ट वगैरे पेस्ट पावडर करून घ्यायची आहे, सो तेही करते.
सो हे जे गुळाचं पाणी आहे बघा, आता मी या माझ्या भरणीमध्ये भरून ठेवलं आहे आणि रोज अर्धा ग्लास पाण्यामध्ये 3 ते 4 चम्मच मिसळून मी हे आता पिणार आहे. सो चला, डबल फायदा झाला आहे माझा इथे. आणि आता जे आहे मी इथे खोबरा खीस भाजायला घेतलेला आहे. ॲक्च्युली हे खोबरं खीस जे आहे दिवाळीमध्ये करंज्या बनवण्यासाठी मी आणलं होतं, पण वेळ काही मिळाला नाही आणि माझ्या करंज्या काही बनल्या नाहीत, म्हणून आत्ता मी ते भाजून ठेवते आहे. म्हणजे मसाल्याच्या भाज्या करताना ते मला कामात येईल. तसं जर ठेवलं का त्याला वास लागतो, भाजून ठेवलं की ते बऱ्याच दिवस टिकतं. सो चला, झालं इथे माझं खोबरा खीस भाजून. त्यानंतर हे आवळे आहेत, त्यातलं पाणी वेगळं काढलं आणि असं 3-4 ताटांमध्ये पसरून मी आता वाळायला ठेवते आहे, म्हणजे ते लवकर वाळतील. कमीत कमी 2 दिवस तरी याला आता लागणार आहेत.
Don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you knew that we.
So साड्या वगैरे ब्लाऊज वगैरे सर्व व्यवस्थित आवरून ठेवलं मी. मी ॲक्च्युली कालच ते काम व्हायला पाहिजे होतं, कारण काल त्या साड्या नेसून बघितल्यात, त्यानंतर ठेवते म्हटलं, पण तेवढ्यात पिहू आरोही आले, मग त्यांचंच खाणं पिणं त्यांच्या गोष्टी ऐकाव्या लागतात आणि बरीचशी कामं असतात. सो ती करत राहिली आणि ह्या घड्यानं साड्यांना घड्या घालून तशाच त्याच ज्या बॅगमध्ये घेऊन आले होते त्यामध्येच ठेवलेत आणि कपाटात तसंच कोंबून ठेवलेत. सो आज म्हटलं चला व्यवस्थित घड्या घालून जागच्या जागी ठेवून देते. आणि हो, मी काही दिवसांपूर्वी तुमच्यासोबत एक ब्लाऊज शेअर केलं होतं, ते म्हणजे हे जे मी आरोहीच्या फ्रॉकपासनं बनवलं होतं आणि ते तुम्हाला बऱ्यापैकी आवडलंही होतं. आणि हे ब्लाऊज खरंच खूप जास्त सुंदर दिसते अंगावर, माहीत आहे का. आणि ती जी साडी आहे ना गुरुवारला नेसले होते, खरं तर या ब्लाऊजसाठी मी ब्लॅक कलरची साडी आणायला गेले होते, पण ती साडी आणि ते ब्लाऊज मला तिथे आवडलं आणि मी तेच घेऊन आले. आणि यासाठी जी ब्लॅक साडी आणायची होती ती मात्र साईडला ठेवली, कारण म्हटलं जाऊ दे ब्लॅक कलर आपण कधीतरीच नेसतो. आणि कसं होतं, एखादी गोष्ट आपल्याला आवडली, पुढल्या वेळेस गेलो ना ती आपल्याला मिळेलच असं नाही. म्हणजे ब्लाऊजच्या बाबतीत बोलते मी. आणि तो पर्पल कलरसुद्धा बराच युनिक होता, युनिक म्हटल्यापेक्षा तो सध्या ना बराच ट्रेंडिंग आहे, त्यामुळे तो तसाच्या तसा मिळणं शक्य नसता नंतर. सो त्यामुळे म्हटलं हे आवडलं तर हे आता घेऊन घेऊ आपण. ब्लॅक प्लेन साडी कधीही मिळते दुकानातही किंवा ऑनलाईनसुद्धा, म्हणून ब्लॅक साडी तर तिथे मी कॅन्सल केला आणि ती पर्पल साडी आणि ते ग्रे कलरचं ब्लाऊज वगैरे घेतलं.
हे जेव्हा ब्लाऊज शिवायला गेले ना तेव्हा आणखी एक ब्लाऊज शिवायला टाकायचं होतं मला, पण पारसमध्ये कोणीच शिवून द्यायला तयार नव्हतं. सो मी माझ्या आईकडे एका लेडीकडे टाकलं होतं आणि ते आहे हे ब्लाऊज. म्हणजे काय सांगू, मी प्रेमातच पडले या ब्लाऊजच्या. एकतर याचा कलर इतका गोड आहे, त्याची शाईन तर इतकी सुंदर आहे त्यावर की आणि शिवलंही त्या ताईने खूप छान. म्हणजे याचा कापड ना खूप असा लांबणारा आहे, कारण मी पारसला एक दोघींना दाखवलंच तर त्यांचं हेच होतं, याचा कापड व्यवस्थित नाही आणि हा कितीही फिटिंग व्यवस्थित शिवतो म्हटलं तरी हा लांबणारा आहे, सो व्यवस्थित जमणारच नाही. आणि एकतर तो काय लाचा होता, तिरकस तिरकस असतो बघा, कड्या कड्या असतात लाच्याला, त्यामुळे तो कापड, त्यामुळे त्याचं व्यवस्थित जमणार नाही म्हणून इथे कोणीच घेतलं नाही. पण त्या ताईला मी म्हटलं, ताई बिघडलं तर बिघडू दे, जमलं तर जमू दे, तसंही माझ्या मुलीला काही तो येत नाही आणि मला ट्राय करायचंच आहे तो. फक्त स्लीव्स तेवढ्या लॉंग शिव, गडे वगैरे अगदी सिंपल शिव, कारण अशा कपड्यांचे गडे वगैरे तर तिला जमलेही नसते आणि आपण तसं सांगणंही योग्य नाही, कारण माहीत होतं की कोणी शिवायला तयार नाही, बिचारे ती तरी शिवायला तयार झाले. म्हणून हा अगदी सिंपल असा बोटनेक जो आहे मी याला शिवलेला आहे. समोरून पण सेम तसाच बोटनेक आहे आणि इतकं कमाल दिसते ना हे ब्लाऊज अंगावर घातल्यावर की काय सांगू तुम्हाला. यावर सुद्धा मस्त मरून कलरची साडी मी आणलेली आहे, पण ते आईकडेच आहे. खूप सुंदर दिसतो माहिती आहे का, खूप सुंदर. याचा कापड खूप जास्त सॉफ्ट आहे आणि त्यावरची जी शाईन आहे ती मला खरं तर खूप आवडली होती. ॲक्च्युली जेव्हा हा ड्रेस घेतला ना माझ्या भावाच्या लग्नात, तेव्हा सेम कलरची साडी मला हवी होती, भरपूर शोधली मी, पण तेव्हा काही मला ती मिळाली नाही. जाऊ द्यात, त्याच लाच्याचा आता फायनल मी ब्लाऊज शिवलं आहे आणि तो कलर नेसायची किंवा घालायची जी माझी हौस होती ती या थ्रू जी आहे मी कंप्लीट केलेली आहे. आणि यासोबतच जे आहे आजचा व्हिडिओ इथे संपवते. सो तुमच्या मुलींकडेही असे ड्रेसेस असतील, फ्रॉक असतील, वन पीस असतील, त्याचे तुम्ही अशा प्रकारे छान छान ब्लाऊज टॉप शिवून घेऊ शकता बरं का. म्हणजे काहीच वेस्ट घालायचं नाही, भरपूर पैसे मोजलेले असतात आपण त्यासाठी नाही का. <laughs> सो तुम्ही असा उपयोग करून घेऊ शकता. आणि माझे तर खरं सांगते बेस्ट असे ब्लाऊज शिवून मिळालेले आहेत मला, म्हणजे पैसेही वाया गेले नाहीत आणि छान छान ब्लाऊजही मिळाले. सो चला मग आता या छान अशा आयडियासोबत आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड स्वतःची काळजी घ्या आणि हो, व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. उद्या भेटतेच तुम्हाला.
I don't know why you left me bleeding.
bye.